अतिदुर्गम भागातील कुकडीपादर ग्रामपंचायत अंतर्गत केवडिटा अक्कलकुबा येथील महिलेला उपचारासाठी उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले आहे आदिवासींच्या आदिवासी गावापर्यंत रस्ते झाले नाही रस्ता असेल तर नाल्यावर पूल नाही त्यामुळे वाहन गाडी गावापर्यंत पोहोचू शकत नाही यामुळे रुग्णाला दवाखान्यात नेताना गाडीपर्यंत बांबूच्या बांब्युलन्स अर्थात झोळीतून जीवघेणा प्रवास करत इच्छित ठिकाण गाठावे लागते ही हृदय पिळवटून टाकणारी घटना आहे महाराष्ट्रात तक्रारी अक्कलकोबा विधानसभा मतदार संघ क्रमांक एक आहे तसाच समस्यांच्या बाबतीत ही एक नंबर असल्याचे चित्र आहे प्रशासनाकडून अतिदुर्गम भागातील आदिवासींच्या विकास कामासाठी फक्त कागदावर निधीच्या पूर वाहताना दिसून येते पण प्रत्यक्षात तो निधी कुठं विल्हेवाट केला जाते हेच कळायला मार्ग नाही या बाबीला जाबाबदार कोण आहे हा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते साफ या पाडवी यांनी उपस्थित केला आहे नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकोवा मधील ग्रुप ग्रामपंचायत कुकडीपादर मध्ये येणार गाव केवडी येथील महिला सोती कालुसी तडवी दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस या रोजी रस्ता नसल्यामुळे माती मेन रस्त्यापर्यंत बांबूला जोडी बांधून घेऊन जात असताना हा दृश्य आपण बघू शकतो भारत स्वतंत्र होऊन सुद्धा पंच्याहत्तर वर्षे उलटली परंतु आदिवासी भागामध्ये आत्तापर्यंत ना रस्ते ना लाईट ना कुठलाही विकास आत्तापर्यंत झालेला नाहीत आपण बघू शकता आम्हाला पी एस सीला जायला दहा ते पंधरा किलोमीटर गाठावा लागत असतो आतापर्यंत कुठलाही विकास आम्हा म्हणजे आमच्यापर्यंत पोचला नाहीत